श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर पाचशे तेहतीस. उमाईसा करवी पाणी भात जेवू घालण्याची सेवा. गुंफेत सर्वज्ञ आसनावर बसलेले होते. सर्वज्ञ उमाईसाला म्हणाले, बाई, मासे पवासिनी ज्या देवळात असतात त्या देवळात त्या एक महिन्या महिन्यापर्यंत सडा समार्जन करून रांगोळी भरत असतात. देवतेला गूळ बे गूळभेलीचा नैवेद्य दाखवीत असतात. तरी येथे तुम्ही एक महिन्यापर्यंत सडा मार्जन करावे, रांगोळी भरावी, आम्हाला पाणी भाताचे जेवण द्यावे, बाईसाला विचारत जावे. बाईसा असे बाईसा जसे जसे सांगतील तसे तसे करावे. तिने म्हटले, हो जी. उमाईसा बाईसांसोबत काऊड गावाला भिक्षेला जात. स्वच्छ केलेला चांगला भात जो तो वेगळा घेत आणि दुसरी भिक्षा वेगळी घेत. भिक्षा करून मुक्कामाच्या ठिकाणी येत. तो भात तीन वेळा धूत धूत तीन वेळा झोळी पाण्यात बुच बुचकळीत, मग नव्या मडक्यात घालत, वरून पाणी घालत आणि तोंड बांधून ठेवत. दुसऱ्या दिवशी एका एका झोळीत भात नितळण्यासाठी ठेवत. त्यातील नितळ पाण्या पाण्याची वेगळी फोडणी करीत. घट्ट पाण्याची कढी करायची. सर्वज्ञ बाहेर फिरून आले की त्यांना पूजा वसर करीत असे. मग पूजा वसर करीत असे. मग ताट होत असे. प्रथम सर्वज्ञ तूप घालून पाणी भात कढी बरोबर जेवत. मग पाणी भात आणि कालवण असे सर्वज्ञांचे जेवण होत असे. कित्येक दिवस कित्येक दिवस सर्वज्ञांना असे जेवू घातले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.